हॅलो मंडळी,
हॅलो मंडळी, welcome back to new vlog. तर आज आहे
तर आज आहे सॅटर्डे, आमचा ब्लॉगचा दिवस आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला कळेलच.
येस
ॲक्च्युली स्वप्नील माझ्यासाठी फोन बघून आलाय, मला New Phone घ्यायचा आहे.
सकाळी मी तीन फोन बघून आलो, मॅडमला घ्यायचा आहे पण अजून डिसाईड नाही.
हां,
मी तर बघून आलो आहे, पण त्याची कॅमेरा क्लिअरिटी कशी आहे, काय आहे काय नाही, तर मॅडमला बघायचं आहे.
ते मला बघायचं आहे.
तर मॅडम बघतील आणि नंतर आपल्याला गो अहेड दिला तर आपण घेऊ, नाहीतर मग काय ये रे माझे मागल्या.
सहा वर्ष मी एकच फोन वापरला आहे सॅमसंगचा.
हां, सॅमसंगचा
तर मी सॅमसंगचे एकदम लॉयल कस्टमर. मी आत्तापर्यंत सॅमसंग शिवाय कुठलाही दुसरा फोन वापरलेला नाही आहे.
आचकुली
हां, आणि हाने माझ्यासाठी बघितला आहे.
मोटरोला.
हां, तर म्हणून मी एकदम अशी कन्फ्यूज आहे की काय करू मी, सॅमसंग सोडून दुसरा कुठला घेऊ का, असं झालेलं आहे.
येस. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत ममच्या गार्डनमध्ये. आता ममचं गार्डन काय आहे तो सस्पेन्स आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
<laughs>
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण कंटिन्यू करूया.
सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, मग तुम्हाला कळेल ते ममचा गार्डन काय आहे ते.
काय आहे आणि तिकडे कोण आहे? सारथी कोण आहे तिकडे? हा, ममच्या गार्डनमध्ये कोण आहे? हा काय, हां ठीक आहे, हा काय बघूया आपण.
ममच्या गार्डनमध्ये ओके आहे, बघा आता ते काय आहे ते.
चला, कुठे आली कुठे आली नानू? ममच्या गार्डनमध्ये. हे ममच्या गार्डन आहे आमच्या इकडचं.
सो फायनली फायनली आम्ही पोचलो आहोत ममच्या गार्डनमध्ये, जे आता बंद होण्याच्या मार्गावर आहे.
हां, <laughs> ॲक्च्युली उशीर झाला आहे.
<laughs>
हे इकडे वसई विरार महानगरपालिकेचं गार्डन आहे आमच्या इकडे विरारचं स्टेशनला. हे सारथीला भरपूर आवडतं ॲक्च्युली.
अय्या, डक आहेत ते बघ तिकडे, ते बघ तिकडे डक आहेत.
आणि डक आहेत, हां ते बघा तिकडे आहेत, ते बघ डक, ते बघ. आता तुम्हाला रात्री दिसत असतील का नाही मला माहीत नाही, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा आहेत डक आहे.
हा डक आहेत ना.
हो आहे ना, बोलो डकला, बोलो बोलो डकला, ये ये बोल सारथी, ये ये.
तू आता मला दाखव ना. तुम्हाला वाटतं काल ना स्वप्नलक्ष्मीला घेऊन आला होता मी जेव्हा काम करत तेव्हा, आणि हिची मान अडकलेली कशामध्ये तरी.
हां मान, अरे हे बघ इकडेच, हे बघ अशी मुंडी टाकली आहे ना तिने.
अच्छा, हा
तर हा वाला हा वाला जो हा एरिया आहे ना, हा इकडे अशी तिची मान अडकली आणि मान अडकल्याच्या नंतर आहे ना ती बोलत होती, म्हणजे त्यांना ओरडत होती की ए, म्हणजे तिची मान अडकली म्हणून ती ओरडत होती ए करून.
हा, अच्छा, ती ओरडत होती.
मला वाटलं की ती त्यांना ओरडते, मी पण बोलते तिच्यासोबत ए करून.
<laughs>
नंतर बघितलं खाली तर मान अडकली आहे मॅडमची. असं झालं.
आता काय करूया आपण, चालूया का?
कुठे जाऊया? चल चाली चाली करू, चला.
चल एक राऊंड मारू.
हां एक राऊंड मार.
कधी नाही तो डाडा चालतोय,
घेऊन आलाय चालत. हां कधी नाही तो चालतोय शाणे.
सारथी एकटीच चालते. भाऊ तेव्हा भुबू आहेत तिकडे.
तर आता आहे ना आमच्या जाऊ तिथे हगू संघटनेच्या अध्यक्षांनी शिशी केलेली आहे, तर तिची साफसफाई चालू आहे. मी माझा फोन जो होता ना तो रेशमीकडे ठेवला होता आणि बाहेर गेलो सामान घेण्यासाठी, जे लागणार होतं वेट वाईप्स आणि डायपर्स लागणार होते, तर ते घ्यायला गेलो आणि हिने पिशवी तिची माझ्याकडे दिली.
हम्म, राहू दे.
ती बोलली की जा म्हणून घेऊन ये.
हां थांब जरा एक मिनिट, हो तिकडे कोण आहे.
तर आता मी गेलो तर खरं, पण नंतर मी मला विचार आला, मॅडम पैसे कुठे आहेत?
हम्म. हां
मी तर जीपे वापरतो आणि माझा फोन होता मॅडमकडे, माझ्या वॉलेटमध्ये पैसे नाही. तर नंतर मग आठवलं की हिची पिशवी आहे तर बघूया, तर हिचा वॉलेट होता त्याच्यामध्ये. तर मी गेलो मेडिकलमध्ये आणि मेडिकलमध्ये गेल्याच्या नंतर तीन बायका आहेत तिकडे उभ्या आणि त्या माझ्याकडे बघतायत की हा मुलगा लेडीज वॉलेट कशाला वापरतोय.
थांब एक मिनिट. अच्छा.
हा इतका एम्बॅरस झालं ना मला की काय सांगू.
<laughs> अंबारस आमरस काय बोललास?
हा असा एम्बॅरेसिंग वाटलं ना मला की काय सांगू.
आता मला किती एम्बॅरेसिंग वाटतंय हे इथे.
हां मग आता काय करणार, केलंय केलंय तिने तर करावं लागणार साफ.
सांग
तू नसतीस तर मी केलं असतं. काल गार्डनमध्ये घेऊन आलो होतो पण तिने केली नाही शिशी, त्याला मी काय करणार. करूया आपण शिशी साफ करूया, थोडं हिला खेळून देऊया आणि नंतर जाऊया मोबाईल बघायला.
काय. फायनली सारथीची साफसफाई झाली आहे. मगाशी ना ती सीसॉवर बसणार होती, अशी एक साईडला बसलेली. <laughs> मला वाटलं हिने गडबड केल्या म्हणून अशी बसली आहे.
<laughs>
आता बसेल बघ नीट.
हम्म नाही जा
बाबू आता बसते सीसॉवर. एक काम करूया, तू इथे बस, मी इथे बसते.
हम्म जा बस इकडे, डॅडीसोबत बसा. मम्मा तिकडे बसली.
सारथी आणि मी सीसॉ खेळतोय आता. <laughs>
अरे जाडे बसली काय तू? ही बघ
बसली आहे मी, मग मी बोलले मी बसणार आहे. <laughs>
लहान आहेस हा वेडी.
मग काय आलं?
मी इकडे हे झालं ना हादरलो असा, म्हणलो, अचानक वजन कुठून आलं एवढा?
<laughs>
हा पन्नास किलो.
पन्नास किलो नाही, पन्नास किलो नाही, मी त्या दिवशी वजन चेक केलंय. माझं वजन खूप कमी होत आहे. Now I am forty seven.
हा कमी होत चाललंय काय माहिती. हा बस बाबा बस. हम्म, रडकी एकटीलाच बसायचं तिला. एकटी एकटा सिसो तुझा बापूस खेळलेला ना इकडे. हा मम्मा हम्म, मम्मा चल घसरगुंडीवर चल, चल घसरगुंडीवर, चला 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 चला.
<laughs>
काल काल आहे ना ही आलेली ना, तर ही घसरगुंडी जरा पातळ आहे ना, ते हिच्यावर बसून घस घसरत नव्हती, ती घाबरत होती.
हां,
आणि त्याच्यावरून उतरली ना तर धमकन खाली आपटला बोचा आमचा.
अच्छा.
आहे ना ज्ञानू, कशी आपटलेली तू?
अय्या,
दो अ हा अ आपटलेली इकडे.
आता जा तिथे बस.
हा इकडे थोडा उजेड कमी आहे, सो मला वाटत नाही कसं शूट होत असेल.
हा नाही, तिथे लाईट्स होत्या पण त्या लोकांनी बंद केल्या मागाशी.
हां चला चला चला, हे बघ मम्मा आली, मम्मा आली, चला.
पण ठीक आहे, शूटमध्ये येतंय थोडं, तेवढा तर उजेड आहे.
हो जा वरती घसरगुंडीवर ये, वरती जा. नो नो जाऊ दे. मग जाऊया आपण घरी. मग मग घरी पण नाही जायचंय, इकडे पण नाही, काय करायचंय?
डग बघायला जाऊया का?
हे सगळं तुझ्यासाठी नाही आहे.
सारथीला इकडे येऊन एक्सरसाइज करायचे. बघा बघा बघा, तेव्हा पप्पांनी तर कधी एक्सरसाइज केली नाही
हे काय हे हे काय असतं? गप्प बसतेस का जरा?
आणि हिला करायचंय.
गाडी चालवायची, अरे ही गाडी चालवायची आहे, शिकायचं असं ट्रेनिंग घ्यायची असते ना अशी.
अच्छा बरं,
तुमच्यासारख्या बायका असतील ना अशा Reshmiसारख्या अशा कोण त्यांच्यासाठी ठेवलं आहे ज्यांना असं सायकल येत नाही पण स्कूटी चालवायची.
झालं झालं. शटअप, असू दे, मी शिकेन स्कूटी,
मग शिक ना, मला काय, मी मी शिकवेन तुला, पण मी सांगतोय इन जनरल सायकल येत नाही पण स्कूटी चालवायची.
असू दे.
पकड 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 पकड.
बसव याच्यावरती तुला. नो, बस ना. नो का नाही, बस बस, मस्ती करतेस ना, बस.
<laughs>
हां बसव इकडे तुला. मस्ती करणार नो इकडे नो नको आहे.
नो नो.
नंतर घरी गेल्यावरती आमच्या झिंजा उपटतेस त्याचं काय?
संध्याकाळी तिने मार खाल्लाय माझ्याकडून झोपायच्या आधी.
हां पाच वाजता
तेव्हा पण तसंच गार्डनमध्ये जायचंय, गार्डनमध्ये जायचंय आमच्या बिल्डिंगच्या.
आमच्या बिल्डिंगच्या आहे ना. मस्ती केली ना तू? मम्माने काय दिलं तच दिलं तुला? हां दम दे मम्माला.
मम्माने कुठे मारलं तुला?
ए
ए मी कानाखाली नाहीच मारलं. किती खोटारडे तर तुम्ही दोघं पण.
बोल मम्माला. ए हा बुवा मम्मा.
शडाप. हे दोघं असे बापलेकांची टीम आहे ना, मला असं हे करतात, एकटीला पाडतात.
चला आपण फुगावाल्याकडे जाऊया आणि मम्माला फोन घेऊया. हां चल चल चल.
डक नाहीच बघितले तू शेवटी?
डक होते ना तिकडे, आम्ही बघितले एंट्रीला. तू काय वेडी आहेस का? काही काय बोलतेस?
असे जवळून नाही बघितले ना.
जवळून बघून काय त्यांना पॅक करून घरी घेऊन जायचं आहे?
<laughs> काही बोलतो.
नाही तर काय जवळून बघायला.
<laughs>
चला.
इथे आणि बाईक पार्क केलेली, फिरून आणलं
हा लाव सूर लाव जरा.
रिलायन्स डिजिटल.
तुला मोटरोला कशाला घ्यायचं आहे? आयफोन घे ना मस्तपैकी. सेवन्टीन आलाय, मला घेऊन दे.
मला पर्स
चालेल.
मला पर्सनली फोनमध्ये एवढे एक दीड लाख टाकायला अजिबात आवडत नाही.
अच्छा
त्याचे मी गोल्ड घेईन.
ठीक आहे, बघूया मॅडमची इच्छा.
फोन माझ्यासाठी फोन माझ्यासाठी हा मॅक्स थर्टी थाउजंड अशी गोष्ट आहे.
बघूया थर्टी थाउजंडच्या बजेटमध्ये तरी आहे ॲक्च्युली.
म्हणजे आता हे प्रत्येकाचा पर्सनल चॉईस आहे, मी कोणाला जज नाही करते, तुम्ही पण मला जज करू नका ह्याच्यावरून.
ॲक्च्युली बघूया कशा होतंय. बाकी ते या मॅडमची मस्ती आहे. आता आम्ही ॲक्च्युली आलो आहे आता रिलायन्स डिजिटलमध्ये, कारण मोटोरोलाचे फोन आम्ही विजय सेल्समध्ये पण बघितले. त्यानंतर अजून कुठे बघितले होते?
तूच गेला होता सकाळी.
हां विजय सेल्स आणि अजून दोन चार शॉप्स बघितले होते. तिकडे ठेवलेले भेटत नाही, जे डिस्प्ले पीस लावतात ना ते म्हणजे आपल्याला बघायला भेटत नाही की कसे आहे काय आहे, क्लिअरिटी कशी आहे. सो आता बघूया क्लिअरिटी कशी आहे आणि काय आहे ते. Let see. Hope so की चांगले असावं, मॅडमला हे आवडावं, नाहीतर मग काय परत येरी माझ्या मागल्या असं जावं लागणार रिटर्न.
इथे काय मस्त लाईट. <laughs> ॲक्च्युली आणि स्वप्नीलचं काय होतं माहिती आहे का, जिथपासून स्वप्नील आयफोन वापरायला लागला ना त्याला दुसऱ्या कुठल्या मोबाईलची क्लॅरिटी आवडतच नाही.
हां म्हणजे जो माणूस असा आयफोन वापरणारा असेल ना त्याला नाही आवडत दुसऱ्या फोनची क्लिअरिटी एवढी. पण बघूया आता. अरे कुठे फिरताय गोल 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 गोल? हां येडी,
चला चला, अशी काय करते?
चल तिकडून जायचं तिला.
Two thousand years later.
काय सारथी असं नको करू, चप्पल का काढली आहेस तू?
चप्पल पण काढली आहे तिने.
काय झालं मॅडम?
काय छान आहेत फोन तिकडे. पण स्वप्नीलने काय केलं माहिती आहे का, त्याने आधी मला मोटोरोला दाखवला आणि लगेच त्याच्या बाजूच्या ठिकाणी आहे ना आयफोन होता, त्याने आयफोन दाखवला मला.
आयफोन होता. मी बोललो घे ना, घेऊन टाक ना.
आणि आता मला मीच कन्फ्युज आहे स्वतः, कारण खूप जमीन आसमानाचा फरक होतोय क्लॅरिटीमध्ये. आता मला असं कन्फ्यूज माइंड झालाय की मी काय करू.
क्लॅरिटी घेऊ का नको, घेऊ घेऊ का नको, बघूया आपण. Let see काय होतंय.
काय
घेतलं तर चांगलंच आहे. मला दे ना तू, हावाला घे, मला घेऊन दे नवीन.
चालेल, ठीक, बघूया कसं वर्कआउट होतं गोष्टी.
बघूया. चला आता घरी जाऊया. घरी जाऊन जेवायचं आहे. डाळ भात केलं मॅडमने, भजी घ्यायचं आहे.
हिला इथं बसायचं वाटतं,
तू इकडेच बसणार आहे, आम्ही जाऊ जाऊ आम्ही. Bye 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 bye. चल चल चला.
आपण जाऊया. बाय.
नाही येत ना तू? Bye bye. आली घाबरी आहे. ॲपे टपॅ ॲपे टपॅ ॲपे टपॅ ॲपे टपॅ.
मस्ती मस्ती किती पण करावी माणसाने.
बघ ना, चल घरी. So we are back to home.
bye.
आणि मॅडमचं चालू झालं आहे काम. चपात्या गरम करते.
जेवायचं आहे ना आता, भूक लागली आहे.
आणि आज काय स्पेशल? डाळ, मसूरची भाजी आणि
डाळ आहे मस्त, सकाळी केलेली मी. पण मी दुपारी चपात्या, माझ्याच वाटेल चपात्या त्या, मी दुपारी चपात्या खाल्ल्याच नाही ना, माझं पोट बिघडलंय माझं.
हम्म, एवढं कोण मेसेज करते एवढं मम्मीला?
बघ बघ जरा,
टपाटप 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 वाजतच चाललंय. आणि हे तुझं काय चालू आहे? स्वाईक भूक लागली आहे सगळ्यांना, भूक लागले.
त्याला पण भूक लागली.
तर बघूया आज काय.
आणि हे दाखवलं नाही तुला जे आणायला तू स्पेशल गेला होतास.
हां, मी परत ॲक्च्युली गेलो. आमच्या घरी थोडं लागतं असं, आम्हाला डाळ भात असेल ना तर थोडं असं तोंडी लावायला.
मला नका हा एक्सपेक्ट करू याच्यामध्ये, मी नाही खात.
तोंड हां, इन्क्लूड, एक्सपेक्ट नाही, इन्क्लूड मला.
हां सॉरी, इन्क्लूड, सॉरी, पोट माझं खराब झालं रे.
हां असू दे रे, असू दे, आम्हाला माहिती आहे तू मराठी मीडियममधली आहेस ते.
हां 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 आणि स्वतः काय जाता काय सरस्वती विद्या मंदिर
असू दे. अभिनंदन विद्या मंदिर, अभिनंदन आहे ते, अभिनंदन आहे ते, तुला नाही माहिती.
अभिनव आहे नाही. चल झालं जेवण करा, बाहेर नेऊन चला कामाला.
हं, चला आम्ही आता जेवतो आणि नंतर मग काय काय प्लॅन आहे मॅडम?
मला आईस्क्रीम खायचं. मला पोटात ना असं खूप दिवस मी आईस्क्रीम नाही खाल्लं, पोट असं बोलतं आईस्क्रीम दे, आईस्क्रीम दे.
उडू गडबड आहे, गडबड आहे. आईस्क्रीम आईस्क्रीम चालू आहे. बघूया, खाऊया बाबा, खाऊ आईस्क्रीम खाऊ आज.
दुपारी भाजी कशी झाली?
चांगली झालेली.
मग ते आता बोलतोयस, दुपारी बोलायचं असतं.
अच्छा हो का, सॉरी. हा सॉरी, राहिलं, मिस्टेक झाली, शपथ परत नाही होणार, नाही होणार परत.
हां नाही झाले पाहिजे. आता मी सगळं जेवण मी केलं, मला बघायचं आता किती हे देतोयस कॉम्प्लिमेंट्स.
अच्छा, पण कॉम्प्लिमेंट्स मागून नसतात घ्यायच्या, समोरच्याने द्यायच्या असतात.
मग ते काय मागवलं कळलं पाहिजे तुला.
तू दिला असं कधी मला असं नॉनव्हेज खायला दिलं, चिकन दिलं, मटन दिलं तर मी करेन ना कॉम्प्लिमेंट.
काय खोटारडा माणूस आहे हा, किती खोटारडा माणूस आहे हा.
हां ए कॉलर कॉलर नाही, कॉलर छोड साले.
हा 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 दर रविवारी कोणाच्या हातचं खातोस तू?
हां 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 हां, असं कधीतरी असं स्पेशल तुझ्यासाठी बनवलं म्हणून असं की घे, हां असं खा, तसं बोलतोय मी तसं.
नाही. हा हा हा
चल लवकर लवकर जेवण वाढ. हां शाणी झाली का तू?
मी शाणीच आहे.
हां जास्त बोलू नको बाई. मॅडम सांगाल का रात्री बारा वाजता तुम्ही कुठे चाललात एवढ्या रात्री?
आईस्क्रीम खायला. हां हां
थंडीमध्ये कसं आईस्क्रीम जमतं तुम्हाला?
खायला हाताने.
हां असंच.
हम्म असंच.
आता रात्रीचे बारा वाजलेत आणि मॅडमला जायचं होतं नॅचरल्समध्ये. सो आता आम्ही आलो आहे, बघूया इकडे. मला तर लाईट बंद दिसते, बहुतेक बंद झाला.
चालू आहे, चालू आहे.
हां नाही नाही आहे चालू.
नाही नाही चालू आहे ते बघ.
चालू आहे स्वप्नील.
नाही आहे चालू. अरे बंद झाला.
मग तिथे बाहेर भूत बसली खायला.
अरे खायला बसली आहे, त्यांनी ऑर्डर बंद केली आहे. बघ हे बघ, लाईट बंद आहे नॅचरल्सची.
आहे रे, आहे. चुबस चुबस आहे.
अरे नाही आहे. हां हाय हाय हाय, नशिबात आहे मॅडमच्या आईस्क्रीम. कोणता खायचा आहे?
सीताफळ.
सीताफळ आत्ता भेटेल का पण?
हा बघूया.
थांबा लाईनमध्ये, बघूया आपण सीताफळ भेटतंय का मॅडमला. लगेच आलं रे नंबर आहे. अच्छा
पोस्टर तर लावलंय तिकडे.
हाय हाय,
दोन स्कूप.
दोन स्कूपवाला घ्यायचा आहे, घ्या. मला काय, मला थोडी पैसे द्यायचे आहेत.
कोण का कसं
हां
हे हे घ्यायचं आहे नुसतं आईस्क्रीम खाणार का ते कोनमध्ये घ्यायचं आहे?
काय नाही नाही, ह्याच्यामध्ये घे, कपमध्ये घे.
फक्त दोन स्कूपच ना कपमध्ये?
कोण नको, कोण मला खायला कंटाळा येतो.
तू सांग, मी मला सांगायला देत नाही.
काय मी सांगू का?
तू सांग. नाही नाही सांग ना चल, तुला माहिती आहे.
तुला नाही सांगायचं आहे असं का? मित्रा सीताफळ डबल स्कूप, डबल स्कूप कपमध्ये. हो मॅडम लांब कुठे थांबले, पैसे द्या. काय बोलताय? हो एकच cup double scoop.
हे दोन
One thirty four, one thirty four, लवकर. झाले झाले का?
थांबशील का दोन मिनिटं?
अरे कर ना लवकर, एवढं काय आहे? थांबलाय तू तिकडे. असं चांगलं वाटतं का तुला थांबवायला कोणाला? हा
हा
लवकर. झाले दादा, झाले. हा हो इकडेच काय
नो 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 नो.
नाही.
हो हो शांत जरा. अगं हा
हे बिल पकड.
कॉफी वॉलनट चाहिए, वो जो बेटर है.
Welcome. ही ज्ञानू म्याव म्याव का करतो तो? काय करत होता? घ्या आधी, घ्या आधी, हे घे, हे घे, मी तिला पकडतो.
तुला बघून पळालंय.
दाखव म्यावला. ही म्याव, हाय हाय म्याव, हाय ना म्याव आहे ना? का कळते?
ती कमी वळवळते तुझ्यापेक्षा.
उभी राहा.
बाबू तुला बघून पळेल ती. आणि ती प्लीज रस्त्यावरची आहे, पटकन नख वगैरे मारेल ती. तो चिकू नाहीये.
तो चिकू नाही आहे नानू, नो मस्ती.
हा आईस्क्रीम हा एक मिनिट.
आईस्क्रीम सांगा मॅडम प्लीज, रिक्वेस्ट. न तो नाही नाही, नो नो. कसं आहे? चांगला आहे.
मला दे आधी, तू खा. हां.
डाडाला डाडाला.
नाही. हम्म. एक नंबर आहे. तुम्ही खाल्लाय का डिसेंबरमध्ये? नोव्हेंबरमध्ये खातोय आम्ही ॲक्च्युली. डिसेंबरमध्ये सीझन असतो, पण आम्हाला नोव्हेंबरमध्येच भेटला है ना.
मला खूप आवडतं सीताफळ हे.
हो, ॲक्च्युली चांगला असतो. तेव्हा आता लाईट बंद केली, आता आपण घरी जायचं आहे. काकांनी लाईट बंद केली, काका भूर चालला, घरी चालला त्याच्या. आपल्याला पण सांगतोय तुम्ही पण घरी जा. एक वाजत आला आता.
सारथीलाही मांजरं खूप आवडली आहेत.
चला. ही, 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 ही. बस लांब.
बस बस.
हा ये ये, हा ये ये, बोल. येते आमच्या घरी? येते का आमच्या घरी? बोल चल आम्ही तुला खाऊ देऊ. स्वॅकाकीची पेडिग्री आहे ना, तू खा. बोल तिला, स्वॅकाकीची पेडिग्री आहे, तू खा ती. हा हम्म? मग स्वॅकाकाचं काय करायचं? स्वॅकाकाला सोडून द्यायचं. हे घे लास्ट बाईट, चल.
हा नको, बस बस.
हम्म, घे.
हम्म.
काय झाली?
आताच म्याव पाहिजे.
नाही, मोठी झाल्यावर नाही, नको नाही. तू काय करतो?
आता घेऊन जाऊया हिला.
तू बघ काय करतो, तू बघ, तू बघ काय करतो.
हा खूप शांत आहे पण हा बोका आहे.
काय नाही, काय झालं? जाऊया घरी घेऊन. मम्मा हा जा मम्मा कडे जा. हं, जा. हं, जा.
हा बस बस, इथे बाजूला माणसं पण राहतात.
आ, नाही नाही, चला घरी, चला घरी, चला चला.
इथे झोपले. घरी जाऊया. ती म्यावला उद्या खेळायला येऊया. हा म्यावला खेळायला आपण बास्केट घेऊया नवीन, चालेल?
Three thousand years later.
त्याच्या
फुगा घेऊन नाचत बसले ते. हे बघ.
सो फायनली आता आलो आहे आपण घरी आणि वेळ आली आहे आजचा ब्लॉग संपवण्याची.
हो.
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो आम्हाला नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
फोन कुठला घ्यायचा आहे तो आम्ही ठरवू लवकरच, तो येईल येत्या ब्लॉग्समध्ये, तो कव्हरअप होईलच की कुठला फोन आम्ही घेतो आहे.
<laughs> हो,
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला नक्की सांगा आणि
लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत bye bye.
Bye bye, good night.